शिवसेना चांदिवली विधानसभेतील कार्यसम्राट आमदार दिलीप (मामा) लांडे यांच्या अथक प्रयत्नातून काजूपाडा विभागाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवण्यासारखे काजूपाडा पाईपलाईन रस्ता रुंदीकरण व सुधारणा, सिमेंट काँक्रिटीकरण आणि सुशोभीकरण करण्याचा ऐतिहासिक व महत्वाकांक्षी कामाचा लोकार्पण सोहळा दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. काजूपाडा पाईपलाईन बेदी हॉल येथे आमदार दिलीप लांडे यांच्या हस्ते रस्ता लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी बेदी हॉल ते सेंट जूड स्कूलपर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी व्यापारी व काजूपाडा रहिवाशांच्या वतीने आमदार दिलीप (मामा) लांडे यांच्यावर दहा जेसीबी मधून पुष्पवृष्टी करण्यात आली. या प्रसंगी हजारो शिवसैनिक, महिला, पुरुष व स्थानिक रहिवासी सहभागी झाले होते.
गेले अनेक वर्षापासूनचं काजूपाडा वासी असतील, माझं स्वतःचं स्वप्न होतं की हा रस्ता लोकांच्या रहदारीसाठी महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे असणारा रस्ता हा डेव्हलप करून लोकांसाठी देणं, आणि म्हणून गेले अनेक वर्ष प्रयत्न करत होतो, अडीअडचणी येत होत्या. लोकांच्या आशीर्वादाने दोन हजार एकोणीसला आमदार झाल्यानंतर आमदारही होतो, नगरसेवकही होतो, त्यामुळे महानगरपालिकेची सत्ता पण माझ्याकडे होती, विधानसभेची महाराष्ट्राची सत्ता पण माझ्याकडे होती. या दोन्ही सत्तेचा वापर लोकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी केलं आणि गेले अनेक वर्ष लोकांना अपेक्षित असणारा रस्ता हा या ठिकाणी रुंद करून रुंदीकरण करून दिला. हे करत असताना कुठल्याही रहिवाशाला, कुठल्याही नागरिकाला, कुठल्याही दुकानदाराला त्रास न देता विश्वासात घेऊन हा रस्ता रुंदीकरण केला. आणि करत असताना एक स्वप्न होतं की या Mumbai शहरामध्ये अतिशय चांगला असा सुशोभीकरण केलेलं, विद्युतीकरण केलेलं असा एक चांगला रस्ता अनेक लोक Mumbai शहरातील असतील, महाराष्ट्रातील असतील, असे रस्ते पेक्षा पाहण्यासाठी परदेशात जातात. मग आपल्याच लोकांना, माझ्याच विभागातील आशीर्वाद देणाऱ्या लोकांना एक चांगला रस्ता देण्याचं काम आपण पूर्ण करूया. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने हा रस्ता Mumbai शहरामध्ये पहिला रस्ता आहे की अतिशय सुशोभीकरण, विद्युतीकरण आणि एल ई डी लाईट लागलेली आहे संपूर्ण रस्त्यावरती. हा एक टेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. पिक्चर माझ्या चांदिवलीतील लोकांना, मुंबईवासियांना कुर्ला अंधेरीवरती दाखवणार आहे. कुर्ला अंधेरी रस्ता हा Mumbai शहराच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा रस्ता आहे. गेले अनेक वर्ष रुंदीकरणामध्ये अडकलेला होता, राजकीय लोकांच्या काही अपेक्षामुळे अडकलेला होता, परंतु सर्व बाजूला सारून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने तो रस्ता रुंदीकरणाचं काम ऐंशी टक्के पूर्ण केलेलं आहे. लवकरच Mumbai शहरामध्ये अशाच पद्धतीने चांगला रस्ता बनवून द्यायचं काम पूर्ण करणार आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।